सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी आपण स्तोत्रसंहिता याचा 84 अध्याय आणि दुसरं वचन या ठिकाणी आपण वाचूया. माझ्या जीवाला परमेश्वराच्या अंगणाची उत्कंठा लागली असून तो झुरत आहे. माझा जीव व देह अमर देवाला हर्षाने आरोळी मारित आहे. या ठिकाणी दावीद राजा परमेश्वराला सांगत आहे की माझ्या जीवाला परमेश्वराच्या अंगणाची उत्कंठा लागली आहे. म्हणजे लक्षात घ्या की दावीद परमेश्वरावरती प्रेम करत आहे आणि त्याला देवाच्या अंगणामध्ये जाण्याची उत्कंठा लागलेली आहे. त्याला देवाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्कंठा लागलेली आहे आणि देवाच्या भक्तीसाठी त्याला उत्कंठा लागलेली आहे. आणि तो म्हणत आहे की मी झुरत आहे, माझा जीव व देह अमर देवाला हर्षानं आरोळी मारत आहे. आणि या ठिकाणी दावीद राजा म्हणताय की परमेश्वरा, माझा जीव झुरत आहे, माझा जीव आणि माझा देह जो देव अमर आहे, जो देव जिवंत आहे, जो देव महान आहे, त्या देवाला हर्षाने मी आरोळी मारत आहे. आणि या ठिकाणी परमेश्वराला दाविदानं आरोळी मारलेली आहे आणि त्याचा जीव परमेश्वराच्या अंगणाकडे येण्यासाठी उत्कंठा लागलेली आहे, झुरत आहे आणि त्याला परमेश्वराच्या अंगणामध्ये येण्याची इच्छा आहे. कारण सियोनामध्ये देवाची उत्कंठा धरली, सियोनामध्ये देवाची उत्कंठा धरण्यासाठी दावीद धडपडत आहे, झुरत आहे आणि त्याला सियोनामध्ये असणाऱ्या देवाची उत्कंठा लागलेली आहे, त्याने धरलेली आहे. आणि म्हणून आम्ही देखील देवाची उत्कंठा धरली पाहिजे. सियोनामध्ये देवाची उत्कंठा आपण धरली पाहिजे. त्याच्या अंगणामध्ये जाण्यासाठी आम्हाला उत्कंठा लागली पाहिजे आणि आपण देवाचा आशीर्वाद घेतला पाहिजे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. आम्ही देवा तुझे उपकार आभार मानतो. आजचं वचन ज्याने ऐकलं प्रभू देवबापा, ज्याने पाहिलं त्या सर्वांना आशीर्वाद दे, सर्वांना सुखी समाधानी वांदी ठेव, सर्वांचं तारण कर, सर्वांना आरोग्य दे, सर्वांचं काम आशीर्वादित कर, सर्वांची प्रगती उन्नती कर आणि सर्वांच्या जीवनामध्ये मोठी साक्षी घडव. आणि प्रत्येक व्यक्तीला परमेश्वर बाप्पा दावीद राजासारखं परमेश्वरा तुझी उत्कंठा लागावी, तुझ्या सियोनेची उत्कंठा लागावी, तुझ्या अंगणाची उत्कंठा त्यांना लागावी आणि तुझ्याकडे येण्यासाठी त्यांचा जीव झुरावा आणि त्यांनी तुझ्याकडे येण्यासाठी तुला आरोळी मारावी, प्रार्थना करावी, तुझा धावा करावा म्हणून सहाय्य आणि मदत कर आणि प्रत्येकानं तुझ्या सानिध्यात राहून तुझं गौरव करावं असं तू कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंती लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना विनंती करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला उत्तर देईल. तसंच माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज देवाचं वचन तुम्हाला ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि त्याद्वारे तुम्ही देवाचं गौरव कराल. आमेन.